जय शिवराय. हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरचं आणि 15 डिसेंबरपासून मी नागपूरच्या दिशेने आहे. मला आता एक गोष्ट माझ्या कानावर आलं की कालपासून जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या ओझरच्या स्वामी मठावर तिथे असलेले जे पोलीस पाटील कुटुंब आहे, त्यांचा कवडे कुटुंब, त्यांचा आणि या कुरोडे परिवाराचा काहीतरी संघर्ष झाला. वास्तविक ध्यान साधनेमधले किंबहुना देवाचं नाव घेणाऱ्या लोकांबरोबर संघर्ष व्हायलाच नाही पाहिजे आणि झाला तर तो सौम्य भाषेचा व्हायला पाहिजे. मला असंही कळते की तिथे काहीतरी मारहाण झाली, खरी काय खोटी आता याचा तपास मी अजून केलेला नाही, पण जर तसं असेल तर ती फार मोठी चूक आहे. कारण आपल्याला माहिती आहे की स्वामी भक्तांचं प्रमाण हे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये मोठं आहे आणि ही मंडळी परमेश्वराला आळवतात, परमेश्वराची प्रार्थना करतात अतिशय शांततेच्या मार्गाने. ओतूर पोलीस स्टेशनला काहीतरी सकाळपासून काही लोक गेले होते या बाबतीतली आणि त्याची दखल काही व्यवस्थित कायदा आणि सुव्यवस्थेने घेतलेली नाही असंही त्यांचं म्हणणं आलेलं आहे. मला असं वाटतं की अशा पद्धतीने जे इथून मागं जे प्रशासन चाललं, मी माझे DYSPंना आणि तिथल्या असल्या पोलीस स्टेशनला सर्व लोकांना पहिल्याच भेटीमध्ये आमदार झालं सांगितलं की आता आमदार बदललेला आहे. याचाच अर्थ असा आहे की मला न्यायव्यवस्थेमध्ये पारदर्शकता हवी आहे. काय खरं घडलं असेल तो तपास व्हायला पाहिजे आणि तातडीने जी माणसं आपल्याकडे येतात त्यांची चौकशी आणि जी नाही येत त्यांची चौकशी अतिशय पारदर्शक पद्धतीने व्हायला पाहिजे. पण त्या ओतूरच्या APIच्या बाबतीमध्ये खूप लोकांच्या तक्रारी माझ्याकडे आजपर्यंत ॲडमिट झालेल्या आहेत. एक तर त्यांचं वय लहान आहे, मॅच्युअर्ड नाहीत आणि त्यांना अनुभवसुद्धा काही नाही आहे. तर चुकून त्या पदावर बसल्यानंतर काय गंमत होती, काय ससेवलपण होती लोकांची, ही मला त्या अधिकाऱ्याकडं त्यांचा चेहरा पाहिल्यावरच माझ्या लक्षात येत आहे. पण ठीक आहे, आता मी आल्यानंतर या सगळ्या गोष्टी पाहिलंच. स्वामी भक्त असतील किंवा कवडे परिवार असेल, या लोकांनी समजूतदारीने चाललं पाहिजे. हा छत्रपती शिवरायांचा तालुका आहे आणि ओझरची विघ्नहर्त्याची भूमी आहे. खरं तर या सगळ्या छोट्या मोठ्या किरकोळ गोष्टीसाठी एवढ्या लांबच्या पद्धतीने अशा पद्धतीचं तालुक्यामध्ये एवढा मोठा संघर्ष पेटेल अशी कुठलीच गोष्ट होताच कामा नये. कुणाचा चूक आहे, कुणाचा बरोबर आहे, आपण नंतर पाहू. मला असं कळतंय की स्वामी भक्त काहीतरी तहसील कार्यालय मोर्चा नेत आहेत. माझी विनंती आहे त्या सर्वांना देखील की आपण सगळ्या गोष्टी ज्या काय करायच्या त्या अतिशय संयमाने, शेवटी लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे न्याय मागायचा. आणि मी ही झालेली जी घटना आहे त्या बाबतीमध्ये निश्चितपणे निपक्षपातीपणे चौकशी करायला लावेल. आपण सर्वांनी तालुक्यामध्ये सर्वांनी अतिशय हा तालुका अतिशय संयमाने आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या चौकटीमध्ये चालवला पाहिजे अशी माझी लोकप्रतिनिधी म्हणून भावना आहे.
आणि त्यामुळे मला ही जी घटना घडली, मला फार उशिरा घटना घडली. मला असंही कळलं का काही इकडच्या तिकडच्या लोकांनी आपला आविर्भाव सिद्ध करण्यासाठी राजकीय हस्तक्षेप केलेला आहे. माझी वॉर्निंग अशा सर्व लोकांना, जे लोक राजकीय हस्तक्षेप करतील त्यांनी चुकीची ह्या तालुक्यात दिशा द्यायचा कोणीही प्रयत्न करू नये. कोण माझ्या जवळचा आहे, कोण माझ्या लांबचा आहे, ह्या आविर्भावाने कोण जर वागायला गेलं तर त्यांना सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये चुकीच्या पद्धतीने वागल्याच्या प्रकरणामध्ये त्यांना सुद्धा या गोष्टी भोगाव्या लागतील. कारण या समाजामध्ये सर्व घटक हे आपले आहेत आणि सर्व घटकांना आपण जबाबदारीने सांभाळून घ्यावं अशी आपल्या सर्वांची त्या ठिकाणी भावना आहे. मी स्वामी भक्तांची असेल किंबहुना दोन्ही ज्या समोरचा जो आहे कवडे परिवार, त्या दोघांशीही तालुक्यात आल्यानंतर समन्वय करेल आणि त्याच्यातून काय घडलं आहे याचा छडा लावेल. तोपर्यंत माझं DYSPंना सांगणं आहे, माझा फोन पण आज होईल संध्याकाळी, की वास्तविक आपण सगळे मंडळी जे काम करता, निर्णायक काम करा. गोड बोलून कामं होत नाहीत की म्हणून लोकांना नुसतं पुश करून कामं होत नाहीत. तुमच्या कायद्याचा दरारा पण वाढला पाहिजे आणि कायद्यानेच राज्य चाललं पाहिजे. छत्रपती शिवरायांचं जसं शासन होतं तसं ते शासन आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. एवढं सगळं तुम्ही गोष्ट माझ्या इथून ऐकल्यानंतर तुम्ही लक्षात घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.